मित्र हो, हे आमच्या शेतामध्ये असलेलं तिवसाचं झाड आणि याच्यामध्ये नेहमीसाठी पोपट असतात, पिंगळे असतात या खोडामध्ये. पण आता सहज खोडाचा आवाज येऊ लागला म्हणून मी इकडे आलो आणि पाहतो तर हे जे झाड आहे या इथून मोडून पडलेलं आहे. ही साल आदर झालेली आहे. तर योगायोग पहा, खूप मोठा विंचू आतमध्ये आहे, खूप मोठा विंचू आतमध्ये आहे. तो तुम्हाला मी काढून दाखवतो. हा विंचू लाल कलरचा आहे आणि खूप मोठा विंचू आहे. तो तुम्हाला ही साल जी आहे काढून घेतो मी पहिल्याने, म्हणजे आपल्याला विंचू काढायला सोपं जाईल. ही साल घेतली काढून आपण आता या ठिकाणी आहे. तर या गजानं काय करू आपण, ते थोडंसं कसं कोरण्याचा प्रयत्न करू. चला मी कोरतो. फक्त इंचू जो आहे त्याची मला भीती वाटते, कारण इंचू हा मला खूप चढतो मित्र हो. तुम्हाला कधी विंचू चावला जर असेल तर आणि त्याची कशी आग होते त्याची मात्र नक्की कमेंट करून तुम्ही आम्हाला कळवा. इंचू मात्र खूप मोठा आहे. मला जर दिसला तर खाली कुठं पडला तो काही दिसणार नाही. मी बरोबर काढतो असं त्याला. तुम्ही थोडंसं बारकाईनं बघा, कारण तुम्ही जर कदाचित इंचू कसा असतो हा जर पाहिला नसेल तर तुम्हाला नक्कीच इंचू माझ्यापासून पाहायला मिळणार आहे. इथे तर काही दिसला नाही, पण तो नेमका बसला आहे कुठे काही माहिती नाही. खाली काय अजून पडला नाही. हा एक छोटासा पडला मित्र हो इंचू. तर हा काळा इंचू आहे, हा काळा इंचू आहे. हा बसला इथे, हे पहा, हे पहा, काळा इंचू आहे. पण लाल इंचू जो होता तो मात्र काही दिसला नाही. मी लहान असताना पोपट वगैरे धरायचा मला शौक होता आणि मग असंच एका झाडावरती गेलो आणि पोपट मात्र धरला. तर मला पण इंचू धरता येतो, पण मी धरत नाही. आपण काय करू याला, पण जो मोठा विंचू आहे तो वरतीच आहे आणि तो कुठं बसला काही सांगता येत नाही. डबल एक बारीक इंचू पडला आहे, तो पण काळाच आहे. तो आता कुठे पडला काही सांगता येत नाही. तर मित्र हो, आपण झाडाखाली येत असतो, बसत असतो.
मोठा विंचू मित्र हो, तो खाली पडलेला मोठा विंचू आहे. पण आता तुम्ही ध्यान देऊन बघा मात्र विंचू केवढा आहे, तर तो मी तुम्हाला आता दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रो, फार मोठा विंचू आहे आणि तो आता याच्यामध्ये गेलेला आहे. काही घाई करू नका, याच्यामध्ये गेलेला आहे तो. मी त्याला बाहेर काढतो, तुम्हाला दाखवतो मित्र हो. खूप मोठा विंचू आहे. असा विंचू जर एकदा जर माणसाला जर चावला तर माणसाला तिकीटच काढावं लागतंय. इथे लपला तो आता. थोडंसं आयचन कमी करतो मी इथलचं. तुम्ही जर कधी असा विंचू जर पाहिला असेल तर आम्हाला कमेंट करून कळवा. अरे का इकडे पाय विंचू केवढा आहे. तर मित्र हो, तुम्हाला दिसला का अजून? हे पहा, या पानाच्या आड आहे. हे पहा, हे पान असं तोडून टाकू आपण असं. आणि मोठा विंचू ध्यान देऊन बघा मित्र हो, तुम्ही कदाचित विंचू कधी पाहिला नसेल एवढा. आणि दोन प्रकारचे विंचू आहेत, एक काळा आहे आणि एक माझ्या पत्नीने ही खुरपं आणलंय. आणि हे पहा आता ह्यो ही जी आणि लावायला ना मी खुरप्याची या ठिकाणी आहे. हे पहा, हे पहा, हे पहा, खूपच मोठा विंचू आहे.
बाहेर घ्या ना, बाहेर घ्या, त्याला धरून ठेवा असं. अधिक जाईल चाललं नाही
इथं नळा आहे का काय कोणाला ठाऊक.
नळा आहेत.
तर हे दोन पानं राहिले. हे मी जी गस्ट चाललो मित्र, या ठिकाणी इंचू आहे बघा, तुम्हाला दिसतो का बघा.
हम्म, दिसलं दिसलं.
हे बघा मित्र, दिसला? खूप मोठा इंचू आहे हा, भारी मोठा विंचू आहे. मी याला बरोबर बाहेर काढतो. बाहेर काढता काढताच मरण पावला. माझा लोखंडी गज लागल्यामुळं तो मेला वाटतंय. हे बघा हा विंचू, हा विंचू म्हणजे खूप मोठा विंचू आहे. पहा ते खुरपं इकडं, हे बघा, या समोरच्या लंबी लंबी नागे आहेत त्याच्या, जिवंत आहे तसा हा. खूप मोठा विंचू आहे हा. असा विंचू जर माणसाला जर चावला तर मात्र मरण्याचंच काम आहे. तर तुम्ही असा विंचू जर बघितला असेल तर आम्हाला कळवा, कमेंट करा, शेअर करा. पानावर घेतलाय आपण आता. खूप मोठा विंचू आहे हा.
मित्र हो, काही लोकांना विंचू चावतो कोणी कोण हे माहीत नसतंय, पण ही जी नागी आहे त्याची शेपटी आहे, तर या नागीला एक काटा असतो. हे बघा, बारीक काटा आहे, हे बघा दिसला काटा हा काळा. आणि हा काळा तो काटा मारल्याच्या नंतर या काळ्या काट्याला बारीक एक छिद्र असतंय, एक बारीक छिद्र असतंय. आणि ही ज्यावेळेस तो नागी मारतो त्यावेळेस त्या छिद्रामधून ते पॉयझन बाहेर जातंय आणि ते पॉयझन अतिशय कमी असतंय, खूप कमी असतंय, पण त्याची अंगार एवढी होती की त्याची भयानक अंगार होते. एखाद्या म्हशीला बैलाला जर चावला तर तो बैलही सुद्धा किंवा म्हैसही सुद्धा खूप, अ, अ, परेशान होते, एवढी याच्यापासून आग होते. आणि बऱ्याच लोकांना विंचू चावलेला आहे. मी लहान असतानाही मी माझ्या ढुंगणाला हा विंचू चावला होता, तर, अ, मला ढुंगण खाजवता खाजवताच नाकी नऊ गेले. आणि मग, अ, त्यावेळेस मी लहान होतो. तर, अ, हा जो विंचू आहे हा खूप मोठा विंचू आपण या ठिकाणी पाहिलेला आहे मित्र हो. तर तुम्ही असा विंचू पाहिला असेल तर, अ, नक्कीच कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्याचं मात्र विसरू नका मित्र. धन्यवाद मित्र हो, धन्यवाद. असेच व्हिडिओ मी तुम्हाला नवीन नवीन दाखवत जाईल.